बारामती हे वेगानं विकसित होत असलेलं शहर असून बारामती नगरपालिका शहर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी सातत्यानं विविध उपक्रम राबवत आहे. घरोघरी कचरा संकलन, नियमित कचरा गाड्या, स्वच्छता कर्मचारी, जनजागृती मोहिमा राबवूनही काही नागरिक मात्र अजूनही स्वच्छतेबाबत गंभीर नसल्याचं चित्र दिसून येत आहे. बारामती शहरातील गुणवडी रोड परिसरातील समर्थनगर इथं काही नागरिकांकडून उघडपणे रस्त्यावर कचरा टाकला जात असल्याचं वारंवार निदर्शनास येत आहे. विशेष म्हणजे या भागात दररोज कचरा संकलनाची गाडी येत असतानाही नागरिक कचरा गाडीवर न टाकता रस्त्यावर मोकळ्या जागेत किंवा रस्त्याच्या कडेला टाकत असल्यामुळं परिसरात दुर्गंधी पसरत आहे. रस्त्यावर पडलेल्या कचऱ्यांमुळे डास, माशा आणि इतर आजार पसरवणाऱ्या किड्यांचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. याचा त्रास लहान मुले, ज्येष्ठ नागरिक तसेच या रस्त्यावरून ये जा करणाऱ्यांना नागरिकांना सहन करावा लागत आहे. स्वच्छतेच्या दृष्टीनं हे चित्र अत्यंत चिंताजनक आहे. नगरपालिकेकडून वारंवार नागरिकांना कचरा योग्य ठिकाणी टाकण्याचं आवाहन केले जात असलं तरी काही नागरिक नियमांचं उल्लंघन करताना दिसत आहेत. त्यामुळे आता केवळ आवाहन न करता संबंधित नागरिकांवर दंडात्मक कारवाई करणं आवश्यक असल्याची मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे. समर्थनगर परिसरातील नागरिकांनी बारामती नगरपालिकेनं या प्रकाराकडे गांभीर्यानं लक्ष देऊन रस्त्यावर कचरा टाकणाऱ्यांवर तातडीनं कारवाई करावी. शहर स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी केवळ प्रशासनाची नसून प्रत्येक नागरिकाचीही आहे. नागरिकांनी सहकार्य केल्यास बारामती शहर खऱ्या अर्थानं स्वच्छ, सुंदर आणि आरोग्यदायी राहील असं मत सुज्ञ नागरिकांकडून व्यक्त होत आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी बारामती वार्तापत्र चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.